Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
पिंपरी चिंचवड पोलीस हप्ते वसुली करत असल्याचा गंभीर आरोप करत शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी राज्याच्या गृह विभागावर निशाणा साधलाय. पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी चिंचवड, हिंजवडी, वाकड, रावेत, काळेवाडी, सांगवी या पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचारी सर्रासपणे हप्ते वसुली करत असून वरिष्ठांना हप्ता द्यावा लागतो असे सांगत आहेत. सक्षम नेतृत्व मानल्या जाणाऱ्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सध्या गृह खाता आहे. असं असून देखील पिंपरी चिंचवड पोलीस नागरिकांना दाद देत नाहीत, तक्रारी दाखल करून घेत नाहीत आणि हप्ते वसुली करून वरिष्ठांना देतात असं लेखी पत्र देत खासदार बारणे यांनी पिंपरी चिंचवड पोलिसांनी राज्याच्या गृह विभागाच्या कारभारावर बोट ठेवलंय. बारणे हे एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती असून त्यांनी केलेल्या आरोपामुळे भाजपा आणि शिवसेनेतील खतखत चव्हाट्यावर येण्याची शक्यता मानली जाते. तर या सगळ्या प्रकारचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किती गांभीर्याने लक्ष देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
विनयकुमार चौबे यांना भेटून पिंपरी चिंचवड शहरातील अनेक सर्वसामान्य नागरिक आमच्याकडे येतात आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तक्रारीची दखल घेत नाही, त्यांना तासनतास बसून ठेवलं जातं. अशा प्रकारचे अनेक प्रकार घडतात. त्या संदर्भात मी त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. खास करून काही पोलीस स्टेशनचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की त्या ठिकाणच्या असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरती नाराजी प्रचंड त्या भागातील सर्वसामान्य गरीब नागरिकांची. राज्यामध्ये एक मोठ्या विश्वासानं राज्याच्या जनतेनं या सरकारला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. राज्यामध्ये देवेंद्रच्या नेतृत्वाखाली हे सरकार आहे. उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा हे काम करतात आणि म्हणून सरकारला कुठंतरी बदनाम होऊ नये सरकार. आणि सत्तेतील मी जरी खासदार असलो तरी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका ही प्रशासनाने घेतली पाहिजे, पोलीस खात्याने घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून मी काल पत्र देऊन याच्यावरती लक्ष वेधलेलं आहे. पोलीस खात्यानं अशा प्रकारच्या कृत्याला खतपाणी न घालता सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी.
प्रतिनिधी दिलीप सोनकांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.